धूमधडाका सिनेमा जिथं शूट झाला आहे त्यामधलं जे धनाजीराव वाकडे जे होते, वाकडोजी धने, त्यांचं जे घर होतं म्हणजे राहता बंगला होता, तो तुम्हाला खूप आवडला आहे आणि तो तुम्हाला बघायचा होता. आणि त्यासाठीच मी काय केलं की मी रिसर्च केला आणि मला समजलं की हा बंगला पन्हाळ्यामध्ये आहे. कोल्हापूरपासून अगदी बावीस किलोमीटर अंतरावर हा बंगला आहे आणि आज मी तिथंच आलो आहे. तर हा आहे तो बंगला आणि हे आहे ते गेट. या गेटमधूनच अशोक मामा एंट्री करतात आणि एंट्री करून आतमध्ये इथे बाग आहे ना, ही बाग, या बागेमध्ये शरद तळवलकर जे वाकडोजी धने, धनाजीराव वाकडे इथं पाणी देत असतात या गार्डनला आणि त्यावेळी मग अशोक मामा एंट्री करत होता आणि मग त्यांचं कन्व्हर्सेशन सुरू होतं. या गेटच्या इकडून आता इथे रोड वगैरे आहे, पण इथं ते त्यावेळी गाणं शूट झालेलं होतं, धनाजीराव मुर्दाबाद मालकशाही मुर्दाबाद, इथं ते शूट करण्यात आलेलं होतं गाणं. महेश कोठारे सर आणि सगळी गँग घेऊन इकडे येतात आणि इथं डान्स एक होतो. वर इथं टेरेसवर निवेदिता सराफ मॅम आणि शरद तळवलकर सर उभे असतात आणि मग इथं ते गाणं शूट होतं. आता जिथं मी उभा आहे ना, एक्झॅक्टली अशोक मामा इथंच होतात आणि इथं येऊन शरद तळवलकर साहेब जे असतात तिकडे बागेला पाणी देत असतात आणि अशोक मामा एंट्री करून मग त्यांना सांगतात, ओ माळी बुवा, मालक कुठं आहेत? आणि मग त्यांचं जे कन्व्हर्सेशन सुरू होतं, फनी कन्व्हर्सेशन, चेन्नई, दिल्ली, कलकत्ता, मद्रास इथं ज्या काही फॅक्टऱ्या आहेत, हिऱ्याच्या खाणी आहेत, त्या कोणाच्या आहेत? माझ्या आहेत, असं जे काही ते कन्व्हर्सेशन आहे ते इथं सुरू होतं. याच ठिकाणी अशोक मामांचा अजून एक सिनेमा शूट झालाय. त्या सिनेमामध्ये निशिगंधा वाड मॅम, निशिगंधा वाड ज्या आहेत त्या अशोक मामाच्या अपोजिट ॲज अ हिरोईन म्हणून होत्या. त्या सिनेमाचं नाव आहे प्रेमांकुर. त्याचबरोबर पन्हाळ्याच्या बाजूला इथं मसाई पठार नावाचं एक पठार आहे आणि त्या पठारावर संजय लीला भन्साळी सरांचा पद्मावत हा सिनेमा शूट झालाय. रणवीर सिंग ज्यावेळी अलाउद्दीन खिलजी म्हणून येतो तिकडे रजपूतांना आव्हान देण्यासाठी आणि जिथं तळ ठोकून तो बसतो ना, ती जी जागा दाखवण्यात आली आहे ती ॲक्च्युली मसाई पठारावर शूट करण्यात आली. इथे यायच्या आधी पण तो सिनेमा तिकडे राजस्थानमध्ये शूट करण्यात आलेला होता. करणी सेना जी होती ती सिनेमाला विरोध करत होती सिनेमाच्या नावावरून. आधी सिनेमाचं नाव पद्मावती होतं, नंतर पद्मावत केलं. तर त्यासाठी राजस्थानमधला जो काही त्यांचा सेट होता तो करणी सेना यांच्याकडून जाळण्यात आला. मग सिनेमाचं शूटिंग कोल्हापूरमध्ये मसाई पठारावर शिफ्ट करण्यात आलं. पण रात्री तो सेट मसाई पठारावर सुद्धा येऊन लोकांनी जाळला.